हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? पावसाळा चालू झाला की रानातल्या भाज्या पण चालू होतात. पहिल्या पावसाळ्यातल्या ह्या आपण आज शेवळ्यांच्या भाजीची मी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. ही भाजी ना खूप पौष्टिक वगैरे असते, त्यामुळे सर्वांनीच पावसाळ्यामध्ये 2 ते 3 वेळा तरी ह्या ज्या पण आपल्याला पावसाळी भाज्या मिळतात त्या सर्वांनीच खायला हव्यात. तर चला मग आज मी तुम्हाला ही शेवळ्याची भाजी कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सर्वात आधी शेवळ्याची भाजी कशी बनवायची हे तर मी दाखवणारच आहे, पण साफ कशी करायची ते दाखवते. ही जेव्हा आपण शेवळ्याची भाजी घेतो ना, हे बघा, हे शेवळे दिसायला असे असतात. नंतर ह्याच्याबरोबर हा बोंडग्याचा पाला असतो, म्हणजे ही भाजी थोडीशी खाजरी असते त्यामुळे हा बोंडग्याचा पाला असतो. नाहीतर ना मुंबईला जर घेतली तर काकड्याची फळं मिळतात ह्याच्या जोडीला. म्हणजे एकतर तुम्ही हा पाला ह्या भाजीसोबत वापरू शकता किंवा ती काकड्याची फळं आहेत ना बारीक चिरून मिक्सरला लावून देखील त्या भाजीमध्ये ॲड करू शकता. हे बघा, शेवळे आहेत ना असे दिसायला असतात. हे वरचं कवच आहे त्याचं काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हा जो तुम्हाला ऑरेंज पार्ट दिसतो हा वापरायचा नाही, हा फक्त पिवळा आहे ना पार्ट, तोच पार्ट वापरायचा आहे भाजी करण्यासाठी. त्यामुळे सुरीने ना आपण थोडंसं वरणाच काढून घेऊया. म्हणजे हे ना खाजरं असतं, हाताला जर लागलं तर म्हणजे खूप खाज येते किंवा भाजीमध्ये जरी गेलं तरी लक्षात ठेवा. आता हा ना पिवळा शेवळा आहे, दुसरा मी तुम्हाला दाखवते आणखीन एक. हे बघा, कोणता कोणता असा ना थोडासा लाईट ब्राऊन कलर असतो, म्हणजे असा पण असतो, तो पण ताजाच असतो, तो पण आपल्याला ना इथून काढून घ्यायचा आहे. हे बघा, आणि हा जो पार्ट आहे ना छोटे छोटे दाणे असे दिसतात, हा अजिबात पार्ट भाजीमध्ये वापरायचा नाही. आणि हा बोंडग्याचा जो पाला आहे ना तो देखील मी ही पानं काढून घेते, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेणार आहे. आणि हे शेवळे पण आपण स्वच्छ धुवून पुसून नंतर बारीक चिरून घेऊया. हे बघा, हे स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत. आता हे ना आपण असे गोल गोल चिरून घ्यायचे आहेत. थोडे थोडे करून सर्व भाजी मी अशीच ही चिरून घेते.
हे बघा, शेवळे सर्व आपण असे हे चिरून घेतले आहेत आणि जी पानं घेतलेली ती पण सर्व चिरून घेतली आहेत. आता हे शेवळे आहेत ना थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. शेवळे फ्राय करण्या अगोदर आपण ह्या भाजीसाठी हे वाटण घेतलं आहे. मूठभर सुकं खोबरं खिसून भाजून घेतलंय, मोठासा आल्याचा तुकडा, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, पाणी न घालता ह्याचं वाटण तयार करून घेऊया. गॅसवर आपण ही कढई गरम करत ठेवली आहे. 3 टेबलस्पून एवढंच तेल घ्यायचंय, खूप जास्त पण तेल नाही घेणार शेवळे तळण्यासाठी. तेल पण छान गरम झालं आहे. हे शेवळे तेलावर घालूया. असे हे शेवळे तळून ठेवले ना आणि मग भाजी केली का खूप सुंदर भाजी होते, अगदी मटणासारखीच ही भाजी लागते. आता छान ह्याला एक 2 ते 3 मिनिटासाठी हाय फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता थोडे थोडे करून आपण हे बघा अगदी व्यवस्थित हे शेवळे आहेत ना फ्राय करून घेतले आहे. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे आणि हे आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. हे बघा, पहिली बॅच ह्या शेवळ्यांची आपण बाजूला ठेवूया आणि उरलेले शेवळे असेच तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता थोडे थोडे करून सर्व हे शेवळे आपले तयार झाले आहेत फ्राय करून. हे शेवळे आहेत ना तुम्ही जर डब्यात ठेवून फ्रीझरमध्ये ठेवले तरी वर्षभर तुम्ही ह्या शेवळ्याची भाजी बनवू शकता. तर आता चला मग भाजी बनवायला सुरुवात करूया. ज्या कढईत शेवळे तळले होते हे बघा त्याच्यात तेल थोडं बाकी आहेच, अगदी थोडंसंच तेल ॲड करते. आता फोडणीला आपण हा कांदा घालूया. एक मोठ्या साईजचा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे. कांदा थोडा परतून घेते तेलावर. कांदा ॲड केल्यानंतर जवळपास 1 चमचाभर आलं लसूण मिरचीचा क्रश मी ॲड केला आहे. ह्या कांद्यासोबतच आपल्याला व्यवस्थित लो फ्लेमवर शिजवून घ्यायचंय. हे बघा, कांदा पण व्यवस्थित आपला शिजला गेलाय. आता एक एक करून मसाले ॲड करूया. सर्वात आधी अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा भरून आपला घरचा हा आगरी कोळी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला. आता हे मसाले पहिला तेलावर छान शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे ना भाजीला आपल्या चांगली तरी येते.
नंतर जे सुकं खोबऱ्याचं वाटण मी दाखवलेलं ते ॲड करते. वाटण देखील ह्या मसाल्यासोबतच आपल्याला परतून घ्यायचंय. आता आपण ह्याच्यामध्ये हे तळलेले शेवळे ॲड करणार आहोत. ते देखील मसाल्यामध्ये थोडेसे परतून घेते. मसाल्यामध्ये परतून झाले की साईडला ना गरम पाणी करत ठेवलेलं. हे फ्राय केलेले आहेत त्यामुळे ना गरम पाणीच ॲड करायचं, म्हणजे झटपट हे शेवळे शिजले जातात. आपल्याला पातळ घट्ट कशी भाजी करायची आहे त्या पद्धतीने पाणी ॲड करायचे. मी जवळपास 1 ते 1.25 ग्लास पाणी ॲड केलं आहे. आता ही पानं आहेत ती ॲड करते मी ह्याच्यामध्ये. ही बोंडक्याची पानं नक्की ॲड करा, म्हणजे ही भाजी न खाजरी होत नाही. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाजी व्यवस्थित मिक्स करून झाली आहे. आता आपण ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. मीठ ॲड केल्यानंतर चमचाभर चिंच मी पाण्यात भिजत घातली होती, त्याचा कोळ ह्याच्यात ॲड करते. चिंच घातली आहे म्हणजे गूळ तर घालायलाच हवं, म्हणून अगदी अर्धा चमचाच एवढं गूळ ॲड केला आहे. व्यवस्थित भाजी मिक्स करून घ्यायची आहे. आता झाकण ठेवून ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत जवळपास 8 ते 10 मिनिटांसाठी. गॅसची फ्लेम लोवर ठेवते. 10 ते 12 मिनिटं झाली आहेत. आपण ही शेवळ्याची भाजी शिजत ठेवली होती. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी आपली ही शेवळ्याची चमचमीत भाजी तयार झाली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते. बोंडक्याची पानं आणि शेवळे छान एकजीव झाले आहेत. ही भाजी ना अशी थपथपीतच करायची, म्हणजे टेस्टला खूप सुंदर लागते. आता ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते. सुंदर अशी मटणासारखी तयार झालेली शेवळ्याची भाजी आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. जेवढी ही भाजी दिसायला सुंदर आहे तेवढीच टेस्टला देखील छान लागते. तुम्हाला पण जर मी बनवलेली ह्या पहिल्या पावसाळ्यातली शेवळ्याची रानभाजी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने ह्या पावसाळ्यात एकदा तरी ही शेवळ्याची भाजी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही शेवळ्याची भाजी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या शेवळ्याच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.
Thank you for watching my video.